मालकाच्या सोयाबीनला 6 हजार रुपये भाव द्या, पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. हा सण सर्जा राजाला समर्पित असून या सणानिमित्त गावागावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते. पोळ्याच्या सणाला गावातील सर्व जाती धर्माचे लोक बैलाच्या मिरवणुकीसोबत पोळा भरण्याच्या ठिकाणी एकत्रित येऊन एकमेकांशी भेट घेण्याची परंपरा कायम आहे. या सणानिमित्त गावात सलोखा आणि शांततेचं वातावरण निर्माण होण्यास मदत होते. कृषी कार्यात हजारो वर्षापासून जनावरांचा उपयोग फार महत्त्वाचा ठरलेला आहे. त्यात शेतीची मशागत करण्यासाठी बैलजोडीचा उपयोग सर्वात महत्त्वाचा राहिला आहे आणि आज बैलपोळा माध्यमातून शेतकऱ्यांनी सोयाबीनला 6 हजार रुपये भाव द्या अशी मागणी व्यक्त करत बैलपोळ्यानिमित्त
हे म्हणजे आम्हाला 6 हजार रुपये भाव पाहिजे. आम्हाला फुकटाच्या स्कीमा नाही भेटल्या तर चालतं, पण आमच्या मालाला 6 हजार भाव मिळाला पाहिजे. याकरता आम्ही हे सर्व बैल जोड्याला हे 6 हजार भाव मिळाला पाहिजे म्हणून लावलेलं आहे.
सोयाबीनला 6 हजार रुपये भाव द्या असं संदेशाचा फलक लावून आपली मागणी डोणगाव येथील सार्वजनिक पोळ्याच्या ठिकाणी व्यक्त केली आहे. ती ही फुकटची स्कीम नको, फक्त आम्हाला मालाला योग्य भाव द्या हीच आमची मागणी असल्याची शेतकऱ्यांनी यावेळी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, BULDHANA.
विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. 1 ते 5 मिनिटामध्ये पुन्हा एकदा विनंती आहे सर्वांना की कोणी गडबड.